दोन हजार तेवीसचा दोन हजार तेवीसचा मॅक्सी सिटी पिकअप असणार आहे. ही गाडी फक्त आणि फक्त पाच हजार सातशे चाललेली संदीप भाऊ. नेक्स्ट असणार आहे संदीप भाऊ, मोस्ट डिमांडिंग गाडी योद्धा.
ओ योद्धा भाऊ,
योद्धा हिला कमीत कमी पन्नास हजार रुपये आणायचे संदीप भाऊ आणि गाडीचे मालक बनून जायचं.
पन्नास हजार
पन्नास हजार रुपये आणायचे आणि गाडीचा मालक बनून जायचं. संदीप भाऊ, दोन हजार पंधराचा वन पॉईंट थ्री. संदीप भाऊ, मोस्ट डिमांडिंग गाडी ही पण आहे संदीप भाऊ. अशोक लिलँडचा मोठा दोस्त I four. Next आहे संदीप भाऊ, दोन हजार सतराची एम एस ट्वेंटीमध्ये चार बोल्ट. भाऊ, दोन हजार अठराची पाच बोल्ट. पाच बोल्टमध्ये आपल्याकडं आहे अशोक लेलँड, दोन हजार अठराचा आहे. मार्केटमध्ये ही पण मोस्ट डिमांडिंग गाडी येते. ही असणार आहे वन पॉईंट सेवन. ही गाडी असणार आहे संदीप भाऊ दोन हजार एकोणावीसची. दोन हजार एकोणावीसची गाडी असणार आहे संदीप भाऊ. चाळीस हजार, चाळीस ते पन्नास हजार. मोठी गाडी पाहिजे तुम्हाला आयशर वगैरे, त्याला एक लाख लागन आणि छोटी गाडी चाळीस ते पन्नास हजार आणा आणि गाडीचे मालक बना. महिंद्रा जितो सात सोळा.
महिंद्रा जितो.
महिंद्रा जितो सात सोळा असणार आहे, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. आपण सुरुवात टाटा जीप एक्सेल पासून करणार आहे संदीप भाऊ. नेक्स्ट आहे संदीप भाऊ, दोन हजार सतराची एम एस ट्वेंटीमध्ये चार बोल्ट. दोन हजार सतराची एम एस ट्वेंटीमध्ये असणार आहे, दोन हजार सतरा चार बोल्टमध्ये गाडी. गाडी एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये संदीप भाऊ, पूर्ण गाडी बनलेली.
अच्छा,
याचा ऑफर आपण ठेवलेला संदीप भाऊ पाच लाख वीस हजार रुपये
पाच लाख वीस हजार ऑफर.
ऑफर आहे. याच्यामध्ये ऑन टेबल आपण कमी करून टाकू. गाडी पूर्ण बनलेली संदीप भाऊ, पूर्ण, काहीच करायची गरज नाही गाडीला.
रेडियम वगैरे सगळे टाकाटाक, म्हणजे नवरीच बनवून ठेवली.
सगळं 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 पूर्ण नवरी आपण बनवून ठेवलेली, फक्त नवरा पाहायचा आहे, नवऱ्याने इथं यायचं, गाडी बुक करायची आणि गाडी घेऊन जायची.
नवरा बाय काय ऑफर दिला
याचं पाच लाख वीस हजार रुपये.
भाऊ? किती भरायचे?
या याला तुम्ही पन्नास हजार रुपये आणा संदीप भाऊ. पन्नास जर नाही जमत असेल पन्नास तर चाळीस हजार आणा आणि गाडी बुक करून जा.
जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ दोन हजार बावीसची पाच बोल्टमध्ये दोस्त प्लस.
दोस्त प्लस.
दोस्त प्लस असणार आहे ही गाडी दोन हजार बावीसची. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे संदीप भाऊ फक्त आणि फक्त सात लाख चाळीस हजार रुपये. जी ऑफर मी तुम्हाला सांगतोय संदीप भाऊ, ती आपल्या ऑफिसवर व्हिजिट करून ती ऑफरमध्ये पण आपण कमीत कमी करून देऊ. ही ऑन टेबल आल्यानंतर समोरासमोर ही गाडीचे जे पण आहे अमाऊंट ते लेस करून तुम्हाला गाडी प्रोव्हाइड करून देऊ.
जबरदस्त जबरदस्त. का किती लोन वगैरे होईल, कसं राहील?
याच्या तुम्हाला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचं संदीप भाऊ आणि गाडी बुक करून द्यायची. आणि बाकीची जी पण प्रोसिजर आहे, तुम्ही जर महाराष्ट्रामधून औरंगाबाद सिटी सोडून तुम्ही अदर सिटीमधून येत आहे तर तुम्हाला तिथून आम्ही लोन प्रोव्हाइड करून देऊ,
म्हणजे घर बसल्या लोनची सुविधा तुम्ही उपलब्ध करून देणार.
उपलब्ध करून देऊ. फक्त त्यांनी फक्त काय करा संदीप भाऊ, आपल्या व्ह्युअरसाठी पण मी सांगतो का तुम्ही डॉक्युमेंट वगैरे घेऊन यायची ऑफिसवर, गाडी बुक करायची, दहा हजार रुपयाचा टोकन फाडायचा आणि गाडी नाव गाडी बुक करून जे पण डॉक्युमेंट तुम्हाला फायनान्सर सांगेन ते डॉक्युमेंट द्यायचे आणि तुम्हाला लोन घर बसल्या तुम्हाला लोन करून देऊ.
ओके भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ दोन हजार सोळाचा चार बोल्ट अशोक लेलँड, दोन हजार सोळाचा.
दोन हजार सोळा,
याचा ऑफर आपण ठेवलेला आहे संदीप भाऊ फक्त आणि फक्त चार लाख तीस हजार रुपये.
चार लाख तीस हजार.
चार लाख तीस हजार रुपये. व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे, एम एस सोळा पासिंग आहे, दोन हजार सोळाचा आहे. तर त्याच्यामध्ये पण आपण कमीत कमी ऑन टेबल करून टाकू,
सुपर सुपर. भाऊ, लोन होतं का?
लोन करून देऊ संदीप भाऊ याच्यावर.
किती द्यायचे?
इथे चाळीस हजार रुपये आणा आणि गाडी बुक करून जा.
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये आणि बाकीचं लोन करून देऊ. आता नेक्स्ट गाडी संदीप भाऊ ही असणार आहे चार बोल्टमध्ये दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, दोन हजार बावीसचा.
दोन हजार बावीस,
याचा ऑफर आपण ठेवलेलं संदीप भाऊ सात लाख चाळीस हजार रुपये, सात लाख चाळीस हजार रुपये.
सात लाख चाळीस.
याच्यामध्ये पण आपण कमीत कमी करून देऊ.
तर भाऊ, कंडिशन कशी गाडी?
वेल अँड गुड कंडिशनर असणार आहे संदीप भाऊ. याचे पूर्ण चारीचे चारी टायर बटन भेटल आणि जे पण आहे गाडीच्या अंदर आतमधलं इंटिरियर वगैरे ते पण एकदम बेस्ट क्वालिटीमध्येच तुम्हाला भेटेल.
ओके, तर भाऊ हिच्यासाठी किती द्यायचे?
याच्यासाठी संदीप भाऊ कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार आणा आणि गाडी चल मालक बना.
येऊन जबरदस्त. भाऊ, एम एच एकोणावीस कुठली?
एम एच एकोणावीस जळगाव पासिंग आहे संदीप भाऊ, जळगाव पासिंगची गाडी आहे.
जळगाव पासिंगची गाडी आहे. तर भाऊ, आपला ॲड्रेस काय एक वेळ शेअर करा.
आपलं ऑफिसचा ॲड्रेस आहे Beed bypass, M I T college, M S twenty, Aurangabad. Lifeline वाहन बाजार आहे संदीप भाऊ आपल्या बाजारचं नाव जे आहे बीड बायपासच्या वर.
तर भाऊ, काय सांगता या बद्दल?
संदीप भाऊ मोस्ट डिमांडिंग गाडी ही पण आहे संदीप भाऊ. अशोक लिलँडचा मोठा दोस्त I four, Ashok लिलँडचा मोठा दोस्त आहे संदीप भाऊ I four. ही पण मार्केटमध्ये मोस्ट डिमांडिंग आहे संदीप भाऊ याची. याची आमच्याकडं सर्वात जास्त रिक्वायरमेंट आमच्याकडं महिंद्रा पिकअपचे असतात, अशोक लेलँडचे मोठा दोस्तचे असतात. ही आय फोरमध्ये I four L S ही संदीप भाऊ सर्वात आधी मी सांगतो का ही नाशिक बॉडी आहे. मार्केटमध्ये ना सर्वात जास्त जे मंडीचे लोक चालतात ना लॉंग रूटला, तर त्यांची सर्वात जास्त डिमांड असते का बा आमच्यासाठी नाशिक बॉडीमध्ये गाडी आणा, कारण की ते कच्चा माल राहतो संदीप भाऊ त्यांचा, तर त्यांच्यासाठी आम्ही चांगले चांगली गाडी ही प्रोव्हाइड करतो. तर ही असणार आहे नाशिक बॉडीमध्ये दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं संदीप भाऊ सात लाख सत्तर हजार रुपये.
सात लाख सत्तर हजार ऑफर प्राईज आहे, बैठकीत कमी होणार.
बैठकीत कमी करून टाकू.
भाऊ, किती द्यायचे?
याचे पन्नास हजार रुपये द्यायचे संदीप भाऊ, बाकी पूर्ण लोन करून घ्यायचं.
पन्नास हजार रुपये दिले तर बाकीचं लोन होऊन जाणार.
लोन करून देऊ संदीप.
हिचं बुकिंग कशी राहील हिचं? म्हणजे जर कोणाला आवडली तर किती टोकन राहणार या गाडीला?
याला टोकन असणार संदीप भाऊ दहा ते वीस हजार रुपये टोकनचे आणायचे. टोकन अमाऊंट याच्यासाठी आणायचा का तुम्ही गाडी बुक केलेली आहे.
बुकिंगसाठी.
बुकिंगसाठी दहा ते वीस हजार रुपये आणायचे, गाडी बुक करायची आणि गाडी बुक करून मग लोनची प्रोसिजर आपण चार दिवसात पूर्ण करून गाडी प्रोव्हाइड करून देऊ.
भाऊ, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ महिंद्रा बोलेरो पिकअप. ही पण मोस्ट डिमांडिंग गाडी संदीप भाऊ.
काय सांगता?
ही पिकअप लवरसाठी आपण स्पेशल गाडी आणतो संदीप भाऊ. जे पिकअप लवर असतात ना, ज्यांना पिकअप आवडती, ही पिकअप लवरची फॉर्च्युनर आहे संदीप भाऊ.
अच्छा, हा पिकअप लवर बरेच त्याचे स्टेटस वगैरे पाहत राहा तुम्ही इंस्टाला.
हो,
एकदम म्हणजे ते असं प्रेम करता गाडीवर की आती.
ही फॉर्च्युनर आहे त्यांच्यासाठी. वन पॉईंट थ्रीमध्ये असणार आहे, नाशिक प्लस नाशिक बॉडी असणार आहे.
अच्छा,
ही गाडी वन पॉईंट थ्री जी आहे संदीप भाऊ, ही नाशिक बॉडीमध्ये यांना मोस्ट डिमांडिंग गाडी आहे सर संदीप भाऊ ही. तर ये हे दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. याचं ऑफर आपण ठेवलेलं आहे सहा लाख चाळीस हजार रुपये.
सहा लाख चाळीस हजार.
याचं पूर्ण चारही टायर तुम्हाला बटन भेटेल संदीप भाऊ. गाडी वेल मेंटेन भेटल, वेल गुड कंडिशनमध्ये भेटल. गाडी पॉवर स्टेअरिंग असणार आहे. ती गाडी तुम्ही लवकरात लवकर आपली आपली बनवून घ्या.
तर हिच्यासाठी मिनिमम किती द्यायचे भाऊ?
याच्यासाठी मिनिमम पन्नास हजार रुपये द्यायचे संदीप भाऊ, बाकी लोन करून देऊ.
ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट असणार आहे संदीप भाऊ दोन हजार पंधराचा वन पॉईंट थ्री. दोन हजार पंधराचा वन पॉईंट थ्री असणार आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे संदीप भाऊ पाच लाख ऐंशी हजार रुपये.
पाच लाख ऐंशी.
पाच लाख ऐंशी हजार. ही गाडी पूर्ण बनलेली संदीप भाऊ, काही करायची गरज नाही याला. वन पॉईंट थ्रीमध्ये असणार आहे. ही पिकअप लवरची जास्त मोस्ट डिमांडिंग असते ही गाडी. वन पॉईंट थ्री कंडिशन वेल मेंटेन गाडी संदीप भाऊ, फुल अँड फायनल कंडिशनमध्ये गाडी भेटेल तुम्हाला.
कंडिशन कशी भाऊ गाडी? टायर नवीन आहे का?
टायर पूर्ण नवीन आहे संदीप भाऊ गाडीला.
काय सांगता?
याचे आपण पाच लाख ऐंशी हजार सांगितलं संदीप भाऊ, याच्यामध्ये पण निगोशिएबल आपले व्ह्युअरसाठी आपण कमी करून टाकू.
ओके, तर भाऊ
याला डाऊन पेमेंट पन्नास हजार रुपये करा संदीप भाऊ आणि गाडीचे मालक बनून जायचं.
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार.
जबरदस्त भाऊ. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ, ही असणार आहे दोन हजार अठराचा वन पॉईंट थ्री. दोन दोन हजार अठराचा.
दोन हजार आठ,
याचा ऑफर ठेवलेला आहे आपण संदीप भाऊ सात लाख चाळीस हजार रुपये.
सात लाख चाळीस.
सात लाख चाळीस हजार. ही गाडी तुम्हाला पूर्ण आणि पूर्ण बनेल भेटेल संदीप भाऊ, काही करायची गरज नाही संदीप भाऊ. पूर्ण आणि पूर्ण रेडियम वगैरे, गाडीचे टायर वगैरे हे सगळं, आतमधलं इंटिरियर वगैरे हे सगळं सगळं तुम्हाला एकदम वेल मेंटेन भेटेल, वेल मेंटेन.
मध्ये काय म्युझिक सिस्टम वगैरे आहे का?
म्युझिक सिस्टम आत म्युझिक सिस्टम तुम्हाला बसवा लागेल संदीप भाऊ. टेप वगैरे तर भेटेल तुम्हाला आतमध्ये गाडी.
हा, म्हणजे तुम्ही जसं पाहिजे तसं हिला बनवू शकता अजून.
जे कम अजून तुम्ही याला अजून रा राणी बनवून ठेवू शकता ही गाडीला.
जबरदस्त जबरदस्त भाऊ, गाडी एकदम कडक आहे. टायर कंडिशन बद्दल काय सांगता
टायर संदीप भाऊ एक- एकदम बटन भेटल, बटन बटन टायर भेटल पूर्ण गाडी. जे पण तुम्हाला दाखवू राहिलो ना मी, पूर्ण गाडीचे टायर तुम्हाला बटन भेटल.
भाऊ? काय सांगता?
याची आपण ऑफर ठेवलेलं संदीप भाऊ सात लाख चाळीस हजार रुपये.
सात लाख चाळीस हजार ऑफर आहे.
याच्यामध्ये पण आपण कमी करून देऊ.
ओके भाऊ, किती द्यायचे?
याचे पन्नास हजार रुपये आणि संदीप भाऊ आणि मालक बनवून जायचं.
पन्नास हजार रुपये.
आपल्याकडे ऑफर चालू आहे संदीप भाऊ, चालक पेक्षा मालक बनलेलं पुरवतो गाडीचं,
म्हणजे जे कोणी चालक आहे त्याला मालक बनव बनवण्याचं काम तुम्ही करताय.
मालक बनवून देतो आपण. बरोबर संदीप भाऊ.
जबरदस्त आणि thank you भाऊ, कारण की बरेच आपले जे चालक लोक आहे ते आपल्यासोबत कनेक्ट आहे, ते बोलतात भाऊ कुठं जर कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आमच्यासाठी गाडी बघा, तर त्याच्यासाठी एक छान ऑप्शन आहे की चाळीस पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून ते तुमच्याकडनं गाडी खरेदी करू शकतात.
हो.
तर भाऊ नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ दोन हजार एकवीसची इंट्रा व्ही थर्टी.
हां
ही गाडी पूर्ण पॅक बॉडीमध्ये असणार आहे. ही गाडी चाललेली आहे ट्रान्सपोर्ट लाईनवर, चिप्स कुरकुरे जे सप्लाय होतात त्याच्यावर ही गाडी चाललेली आहे. एम एच एकवीसमध्ये असणार आहे. याचं दोन हजार एकवीसचा मॉडल आहे, सॉरी दोन हजार तेवीसचा मॉडल आहे. दोन हजार तेवीसचा मॉडल. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे संदीप भाऊ फक्त आणि फक्त सहा लाख वीस हजार रुपये.
भाऊ, हे पॅक डब्बा आहे का ओपन आहे?
पॅक आहे, पॅक डब्बा पूर्ण.
सीटर आहे का दरवाजा आहे?
दरवाजा आहे संदीप भाऊ याला.
दरवाजा आहे का?
हो.
तर कंडिशन कशी आहे भाऊ?
कंडिशन एकदम वेल अँड गुड भेटेल संदीप भाऊ. जे पण आहे तुम्हाला समोरासमोर जे पण आपल्या व्हिडिओमध्ये आपण गाडी दाखवू राहिलो, इलेक्ट्रिक स्टेअरिंगमध्ये असणार आहे प्लस संदीप भाऊ ही गाडी. इलेक्ट्रिक जशी कारची स्टेअरिंग येते ना संदीप भाऊ, तशी याची स्टेअरिंग असणार आहे.
भैया, इंट्रामध्ये किती मॉडेल राहतात?
इंट्रामध्ये संदीप भाऊ व्ही टेन असते, व्ही थर्टी असते, व्ही फिफ्टी असते आणि व्ही सेवन्टी असते.
अच्छा
हो, तर आपल्याकडं व्ही टेन पण आहे, व्ही थर्टी पण आहे.
ओके. तर भाऊ काय ऑफर दिला इथं?
याचा आपण सहा लाख वीस हजार रुपये ऑफर दिलेलं आहे संदीप भाऊ.
सहा लाख वीस हजार ऑफर आहे, कमी होईल
सहा लाख वीस हजार रुपये. त्याच्या त्याच्यामध्ये पण आपण कमी करून देऊ. आणि डाऊन पेमेंट जर तुमच्याकडे चाळीस ते पन्नास हजार आहे तर आपण ते पण डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला गाडी फॅसिलिटी प्रोव्हाइड करून देऊ चाळीस ते पन्नास हजार रुपयामध्ये.
चाळीस पन्नास हजार रुपये. जबरदस्त. नेक्स्ट भाऊ.
आता नेक्स्ट गाडी दाखवतो संदीप भाऊ तुम्हाला. ही असणार आहे मोस्ट डिमांडिंग गाडी वन पॉईंट सेवन.
वन
ही दोन हजार वीसचं आहे आणि प्लस एम एस ट्वेंटीमध्ये असणार आहे. गाडी पूर्ण बनलेली आहे. समोर मी मिरर वगैरे, गाडीवर पूर्ण रेडियम वगैरे सगळं सगळं केलं केलेलं आहे, केलेलं भेटन. गाडीचे जे पण चारही टायर आहे ते बटन भेटल. आणि गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे संदीप भाऊ आठ लाख तीस हजार रुपये.
आठ लाख तीस हजार कमी होईल भाऊ याच्यात?
आठ लाख तीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं. याच्यामध्ये पण कमी करून टाकू संदीप भाऊ.
भाऊ तिला किती द्यायचे?
हिला कमीत कमी पन्नास हजार रुपये आणायचे संदीप भाऊ आणि गाडीचे मालक बनून जायचं.
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये आणायचे आणि गाडीचा मालक बनून जायचं संदीप.
टायर वगैरे कशी कंडिशन?
टायर एकदम बटन भेटेल संदीप भाऊ. न्यू न्यू
बॉडी वगैरे म्हणजे बनवलेली का आता?
बनवलेली संदीप भाऊ. जी मागची बॉडी येते ना याची, तर ती मागची बॉडी बनावं लागत आहे. हे जे समोरचा मुंडका, हे कंपनी कंपनी राहतो संदीप भाऊ.
अच्छा अच्छा
ही आपल्याकडे तुम्हाला कंपनी कंपनी मुंडकं भेटेल आणि गाडी एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये भेटेल.
ओके. तर भाऊ किती भरायचे?
याचे पन्नास हजार रुपये भरून टाका संदीप भाऊ, गाडी मालक बनूनचा.
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
नेक्स्ट.
नेक्स्ट असणार आहे संदीप भाऊ मोस्ट डिमांडिंग गाडी योद्धा.
ओ योद्धा.
योद्धा.
भाऊ आपल्याकडं दोन दोन योद्धा आहे आणि मला असं वाटतं की तिची बॉडी निची बॉडी सेम आहे, सेम बॉडीमध्ये.
दोन योद्धा आहे आपल्याकडे. सेम आहे, सेम आहे, सेम आहे.
तर भाऊ ह्या योद्धाबद्दल काय सांगता?
हे योद्धा आहे दोन हजार अठराचा, दोन हजार अठराचा पॅक बॉडी भेटेल संदीप भाऊ.
दोन हजार.
एकदा गाडी दाखवून दे आपल्या व्ह्युअर्सला.
भाऊ कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम वेल अँड गुड कंडिशन भेटेल संदीप भाऊ. याचे चारही टायर तुम्हाला बटन भेटेल, न्यू कंडिशनमध्ये याचे टायर भेटेल. गाडी एकदम कमीत कमी चाललेली आहे, दोन हजार अठराची आहे. मार्केटमध्ये सर्वात जास्त डिमांड असतं गाडीचं का योद्धा आणा, योद्धा आणा. आता आपण दोन योद्धा आणून ठेवलेले आहे संदीप भाऊ. तर तुम्ही गाडीचे पूर्ण लुक पाहू शकता, पॅक बॉडीमध्ये असणार आहे.
तर भाऊ काय डिटेल राहणार हिची?
याचं याचा डाऊन पेमेंट तुम्हाला कमीत कमी पन्नास हजार रुपये करायचं संदीप भाऊ आणि गाडीचे मालक बनून जायचं.
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये, दोन हजार अठराची.
दोन हजार कधीची गाडी?
आणि प्लस संदीप भाऊ टाटा एसच्या रेटमध्ये तुम्हाला योद्धा भेटू राहिला.
बरोबर बरोबर. भाऊ ही गाडी जी आहे टाटा योद्धा, तर याचा आधी तुम्ही सांगितलं होतं की कोणत्या कामासाठी वापरल्या जाणार आहे
ही चाललेली संदीप भाऊ आपले बेकरी आयटमवर चाललेली गाडी आहे ही पण, आणि प्लस एम एस ट्वेंटीमध्ये असणार आहे.
ही पण? अच्छा. तर भाऊ
आणि संदीप भाऊ टाटा एसच्या रेटमध्येच ही गाडी तुम्हाला बसन.
काय ऑफर?
याचा चार लाख ऐंशी हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे संदीप भाऊ.
याच्यात कमी होणार?
याच्यात पण कमी करून टाकू. मी म्हणू राहिलो संदीप भाऊ, टाटाच्या किंमतीमध्ये तुम्हाला मोठी गाडी भेटू राहिली.
जबरदस्त भाऊ. तर हिच्यासाठी किती द्यायचे?
याच्यासाठी पन्नास हजार रुपये द्यायचे आणि गाडीचे मालक बनून जायचं.
पन्नास हजार.
पन्नास हजार.
तर भाऊ गाडी एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये.
गाडी एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये भेटेल संदीप भाऊ.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी असणार आहे दोन हजार तेवीसचा दोन हजार तेवीसचा मॅक्सी सिटी पिकअप असणार आहे. ही गाडी फक्त आणि फक्त पाच हजार सातशे चाललेली संदीप भाऊ. सील टू सील गाडी असणार आहे, कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड असणार आहे गाडीचं. गाडीचे पूर्ण टायर बटन भेटेल तुम्हाला आणि गाडी एकदम वेल गुड कंडिशनमध्ये. गाडीची आतली पन्नी पण निघलेली नाही संदीप भाऊच्या.
गाडी कोणती भाऊ ही?
सिटी पिकअप
अच्छा, ही नवीन मॉडेल आहे.
ही नवीन मॉडेल आहे, one point three city pickup,
तेच तेच बोलत होतो की हे कसं चेंज झालं याच्यामध्ये. तर नवीन गाडी आहे, कशी कंडिशन वगैरे, म्हणजे नवीनच गाडी आहे का?
नवीनच गाडी संदीप, पाच हजार सातशे चाललेली आहे.
दोन हजार
पाच हजार सातशे दोन हजार तेवीसची आहे संदीप, नवीन गाडी.
दोन हजार कधीची नवीन गाडी आहे.
आपल्याकडं तुम्हाला आपल्या लाईफलाईन वाहन बाजारवर तुम्हाला सेकंड हँड किंमतीमध्ये शोरूम गाडी भेटेल संदीप.
गाडीच्या सीटच्या पन्न्या पण निघाल.
पन्ने पण निघलेलं नाही. तुम्हाला आपल्या फक्त आणि फक्त आपल्या लाईफलाईन वाहन बाजारवर शोरूम गाडी सेकंड हँड किंमतीमध्ये भेटेल.
ओके, तर भाऊ काय ऑफर दिला?
याचा ऑफर आपण ठेवलेला आहे संदीप भाऊ आठ लाख सत्तर हजार रुपये.
आठ लाख सत्तर हजार ऑफर आहे.
आठ लाख सत्तर हजार रुपये ऑफर ठेवलं आहे. त्याच्यामध्ये पण ऑन टेबल आपण कमी करून टाकू.
तर भाऊ किती भरायचे?
याच्या याला भरावं लागेल संदीप भाऊ पन्नास हजार. पन्नास हजार रुपये घेऊन यायचे आणि सांगायचं आम्हाला, आम्ही ही गाडी व्हिडिओमध्ये पाहिली होती आणि आम्हाला हीच गाडी द्यायची. जर ही गाडी विकल्या नाही गेली तर मग तुम्हाला देऊन टाकू.
अच्छा, तर पन्नास हजार रुपये घेऊन यायचे फक्त.
पन्नास हजार रुपये घेऊन यायचे आणि गाडी घेऊन जायची. आणि ही गाडी सेकंड हँड किंमतीमध्ये सेक शोरूम गाडी सेकंड हँड किंमतीमध्ये, सॉरी, सेकंड हँड किंमतमध्ये शोरूम गाडी तुम्हाला आमच्या फक्त लाईफलाईन वाहन बाजारवर प्रोव्हाइड करून देऊ.
नवीन. एक वेळ मॉडेल सांगा कोणतं आहे, कोणतं मॉडेल आहे?
दोन हजार तेवीसचा मॉडेल संदीप भाऊ, Max City pickup one point three.
Max One point.
हो.
तर भाऊ परत एक वेळेस आपला ॲड्रेस शेअर करा.
आपला.